सद्यस्थितीमध्ये पुसद नगरपालिकेने चक्क आरोग्य विभागाचा ठेका हाती घेतलेला आहे. जे आरोग्य विभाग लोह फॉस्फरस ह्या ज्या गोळ्या आहे मल्टीव्हिटॅमिनच्या जे जनतेला देतात, आता तेच आधुनिकतेच्या पद्धतीने पुसद नगरपालिका ही पुसदकरांना देत आहे. आता ते कसं, तर हे असं. आता हे सद्यस्थितीमध्ये आहे पुसद नगरपालिकेमार्फत जे पुसद शहरामध्ये पाणी पुरवठा केला जाणारी पाईपलाईन आता ही पूर्णतः लोखंडाने बनलेली आहे. परंतु विदारक चित्र बघा, हे आहे विदारक चित्र. आपण जे पाणी पितो ते जंग लागलेलं अशा प्रकारचं पाणी, ज्याला आपण लोहयुक्त म्हणू, लोखंडाचा एक भाग असलेलं हे पाणी आपण रोज पित आहे. आता आपण सद्यस्थितीमध्ये आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आणि याच ठिकाणी आपण बघत आहे काही दिवसापूर्वी पाईपलाईन टाकण्याच्या नावाखाली हा रस्ता पूर्णतः फोडून टाकला. थोडं समोर या आणि सद्यस्थितीमध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी जेसीबी मार्फत डागडुजीकरण केल्या जात आहे. फक्त माती ही थातूर मातूर टाकल्या जात आहे. परंतु विदारक चित्र असं की हा रस्ता आहे पुणा आणि बाना या मधातला कोट्यावधी रुपयाचा हा रस्ता आहे आणि अशा प्रकारे फोडला जात आहे आणि फक्त खड्डा केला त्यामध्ये माती टाकल्या जात आहे. म्हणजे या ठिकाणी आज उद्यामध्ये जर कोणता अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, हा एक या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आहे. परंतु ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं की नगरपालिकेने आरोग्य विभागाचं काम हाती घेतलेलं आहे आणि हेच लोहयुक्त जे पाणी आहे सद्यस्थितीमध्ये पुसदकरांना ते पाजत आहे आणि हे वास्तव आहे. काल सुद्धा बघितलं की नालीमधलं पाणी हे पुसद नगरपालिका पुसदकरांना पाजत होते आणि आज चक्क लोहयुक्त जे मल्टीव्हिटॅमिनचं पाणी म्हणू आपण ते पुसदकरांना पाजण्याचं काम पुसद नगरपालिका करत आहे. बाकी पुसदकर तुम्ही सजग आहात, काय करायचं तुम्हाला माहित आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.